सर, उस्मानाबाद नगर परिषद अध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने परवीन खलिफा कुरेशी यांना तिकीट दिले असून त्या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्यातर्फे उस्मानाबाद धाराशिव शहरामधील परवीन खलिफा कुरेशी यांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दिलेली आहे. त्याबाबत आमचं एकच मत आहे, परवीन खलिफा कुरेशी निवडून आल्यानंतर त्याने उस्मानाबाद शहरामधील सगळ्या भागामधील त्याने पाणीची व्यवस्था पहिला प्रश्न, तसं तर पाणी थोडं ठीक आहे या बारीला, नाल्यांची व्यवस्था करून द्यावी, सांडपाण्याची व्यवस्था करून द्यावी. तसेच उस्मानाबाद शहरामधील महिलांना टॉयलेटसाठी त्याने बांधून देण्यात करावी. आणि जनरली सांगितलं तर पुरुषासाठी मुतारी उस्मानाबाद शहरामध्ये कुठेच नाही, कोणत्याही भागामध्ये नाही, कित्येक वर्षापासून. ती एक त्यांची मुतारीची व्यवस्था करून द्यावी. सगळ्या समाजामध्ये अपेक्षा लोकांची काय असते, साफसफाई, नाल्याबाबतचे प्रश्न आणि सगळ्यात मूलभूत प्रश्न उस्मानाबाद शहरामधील भाजी मंडीचा आहे. कित्येक वर्षापासून भाजी मंडी प्रलंबित आहेत. एक काही वर्षा अगोदर त्याला निधी बी मंजूर झाला, पुन्हा काय झाला यांना जनताला काहीच माहिती नाही. तर मूलभूत गरजापैकी भाजी मंडी एक आहे. ते लोकांची अपेक्षा आहे की आपण परवीन खलिफा कुरेशी यांनी भाजी मंडईचा प्रश्न तुरंत सोडवावा.
त्या संदर्भात त्यांनी काय प्रयत्न केले आहेत का नाही?
त्याबाबत तसं तर अजून काही नाही, त्याच्याबाबत नाही.
भविष्यात जनतेसाठी काय करण्यात येते पक्षाकडून?
भविष्यात जनतेसाठी मूलभूत गरजा अत्यंत गरजेची आहे. मूलभूत गरजामध्ये नागरिकांना काय पाहिजे? रस्ते, गल्लीबोळामधील रस्ते एकदम खराब झालेले आहेत, ते त्यांना दुरुस्त करून द्यावे, ते नवीन बांधून द्यावेत. दुसरा प्रश्न आहे नाल्यांचा प्रश्न मोठा आहे, ते नालीचे त्याने पूर्ण करावेत पूर्ण शहरामध्ये.
परवीन कुरेशी निवडून येण्याची संभावना आहे का?
निवडून येण्याची संभावना आहे, कारण तर त्यांचे पती खलिफा कुरेशी हे जे अगोदर नगरसेवक राहिलेले आहेत, म्हणून त्यांना उस्मानाबाद शहरामध्ये मोठा प्रतिसाद भेटत आहे. सर्व समाजातून, सर्व स्तरातून त्यांना मोठा प्रतिसाद भेटत आहे. ते सगळ्या समाजाला घेऊन चालणारे नेते आहेत. एक आमचं मत आहे की खलिफा कुरेशी ओबीसीचे सगळे लोक, मुस्लिम समाजाचे सगळे लोक, मराठा समाजातून, इतर सगळ्या समाजातून त्यांना चांगला प्रतिसाद भेटत आहे. म्हणून एक आमचं एक मत असं आहे की परवीन खलिफा कुरेशी 100% निवडून येणार. हे
म्हणजे या निवडणुकीत तुतारी उस्मानाबादमधून वाजणार.
वाजणार म्हणजे वाजणार. शरद पवार गटातर्फे जी परवीन खलिफा कुरेशी यांना उमेदवारी देणार आहे, ती 100% वाजणार. आणि